Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
जयश्रीताई पाटील यांच्यानंतर विशाल पाटील हे जाणार भाजपात. चंद्रकांत पाटलांच्या उपस्थितीत झाला भाजपात प्रवेश. काँग्रेसला मोठा धक्का. जयश्रीताई या वसंतदादा पाटील यांच्या नातसून. एस एस कम्युनिकेशन द्वारा संचलित the mobile space घेऊन येत आहे धमाका ऑफर्स.
आयफोनसह सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांचे अँड्रॉइड फोन खरेदी करा आणि प्रत्येक मोबाईल खरेदीवर मिळवा हमखास भेटवस्तू आणि सोबत मिळवा दोन वर्षांची वॉरंटी.
एवढंच नव्हे तर ब्रँडेड मोबाईलवर तीस टक्क्यांचा डिस्काउंट,
ॲक्सेसरीजवर तब्बल सत्तर टक्क्यांचा मोठा डिस्काउंट.
शिवाय आमच्याकडे अत्याधुनिक पद्धतीनं मोबाईल दुरुस्ती देखील उपलब्ध.
या धमाकेदार ऑफरचा लाभ घेण्यासाठी
the mobile space या शोरूमला आजच भेट द्या. तुम्हाला सोने खरेदी करायचं आहे तर मग चला विट्याच्या ओम ज्वेलर्समध्ये. विट्यातील प्रथम सोन्याचे शंभर टक्के B I S nine one six hallmarked jewellery showroom, H U I D प्रमाणित सर्व दागिने, ग्राहकांसाठी सुवर्ण संच योजनाही सुरू. तर मग एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता Om jewellers, Saraf Peth, bank of Maharashtra समोर विटा. श्री भगवान ढमाले गार्डीकर, डॉक्टर विशाल शिंदे मोराळे. काँग्रेस पक्षाशी एकनिष्ठ असणाऱ्या सांगलीच्या वसंतदादा घराण्यानं अखेर भाजपमध्ये प्रवेश केला. माजी मुख्यमंत्री वसंतदादा पाटील यांच्या नातसून आणि काँग्रेस बंडखोर नेत्या जयश्रीताई पाटलांनी भाजपचा झेंडा हातात घेतलाय. भाजपचे ज्येष्ठ नेते व तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांच्या उपस्थितीत सांगलीत औपचारिक पक्षप्रवेश पार पडला. बुधवारी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत हजारो कार्यकर्त्यांसह जयश्री पाटील यांचा पक्षप्रवेश मुंबईत होणार आहे. जयश्रीताई पाटील जिल्हा मध्यवर्ती बँकेचे उपाध्यक्ष असून त्या स्वर्गीय माजी मंत्री मदन पाटील यांच्या पत्नी आणि सांगलीचे खासदार विशाल पाटील यांच्या वहिनी आहेत. लोकसभा निवडणुकीत काँग्रेस पक्षाचा आदेश डावलून जयश्रीताई पाटलांनी विशाल पाटलांचा जाहीर प्रचार केला होता. त्यानंतर पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेसकडून उमेदवारी न मिळाल्यानं बंडखोरी करत जयश्रीताई पाटलांनी विधानसभेची निवडणूक देखील लढवलेली होती. त्यामुळे काँग्रेसचे उमेदवार पृथ्वीराज पाटील यांचा पराभव झाल्याचं बोललं जात होतं. त्यानंतर काँग्रेस पक्षाकडून जयश्रीताई पाटील यांना पक्षातून निलंबित करण्यात आलं होतं. यानंतर जयश्रीताई पाटील कोणत्या पक्षात जाणार याबाबत गेल्या काही दिवसांपासून चर्चा सुरू होती. राष्ट्रवादी अजित पवार गटात जाण्याबाबत कार्यकर्त्यांचा आग्रह होता, मात्र भाजपाने जयश्रीताई पाटील यांना आपल्याकडे खेचण्यात यश मिळवलंय. सांगलीत जयश्रीताई पाटील यांच्या घरी जाऊन मंत्री चंद्रकांत पाटलांनी जयश्रीताई पाटील यांच्याशी चर्चा करत त्यांच्या पक्षप्रवेशावर शिक्कामोर्तब करत औपचारिक पक्षप्रवेश उरकून घेतलाय. जयश्रीताई पाटलांच्या या निर्णयामुळे काँग्रेसला सांगली महापालिकेत मोठं खिंडार पडण्याची शक्यता आहे. काँग्रेसच्या माजी नगरसेवकांचा एक मोठा गट जयश्रीताई पाटील यांना मानणार आहे. हा गट जयश्रीताई पाटील यांच्यासोबतच भाजपा प्रवेश करेल अशी शक्यता व्यक्त केली जाते. यावेळी बघूया काय म्हटलंय जयश्रीताई पाटील व चंद्रकांत दादा पाटील यांनी.
चौदापासून मोदींवर आणि देवेंद्रजींवर विश्वास जो लोकांचा निर्माण झाला, विशेषतः जयश्री वहिनींसारख्यांची नेक्स्ट जनरेशन, त्यांनाही दिसतंय की पुढची वीस पंचवीस वर्ष खाली वर खाली वर डबल इंजिन सरकार हेच आहे.
राजकारणामध्ये राहणाऱ्या माणसाला फार दिवस सत्तेच्या दूर राहता येत नाही. संस्था असतात, माणसं असतात, प्रश्न असतात, विकासाची कामं असतात आणि त्यामुळे आत्ताचं महाराष्ट्राचं सरकार कोणी भविष्यकारांनी जरी सांगितलं तरी ते काय एकोणतीसशिवाय जात नाही.
शेवटच्या घटकाला न्याय देणाऱ्या वसंतदादा
दिल्लीतलं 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 सरकारसुद्धा एकोणतीसशिवाय जात नाही. अशा वेळेला ज्यांचं संस्था जीवन आहे ते बरा ऑप्शन शोधतात. हां बोला.
शेवटच्या घटकाला न्याय देणाऱ्या वसंतदादाच्या घराण्याच्या वारसदारांना भाजप न्याय देईल का?
हंड्रेड पर्सेंट न्याय देईल आणि केवळ जयश्री वहिनींना नाही तर जयश्री वहिनींचा स्वभाव ज्या प्रकारचा आम्ही पाहिला, मी बहुधा वहिनींना पहिल्यांदाच भेटलो, गर्दीत भेटलो असेल पण असे पहिल्यांदा भेटलो आणि मला खूप वैशिष्ट्य त्याची लक्षात आली. वसंतदादांनी आणि मदन भाऊंनी जे सर्वसामान्य माणसाचं हित पाहिलं तेच त्या पाहत आहेत. काल जेव्हा आम्ही प्रस्ताव मांडला की तुम्हा तीन जणांना, तुम्ही आणि मुले, आम्ही लगेचच बँकेच्या जो जोखडातून मुक्त करतो, त्यामुळे बिलकुल नाही, सगळ्यांचं एकदम बघायचं. त्यामुळे आणि आम्ही सगळ्यांना आता शब्द दिला की बाबा तुम्हाला या सगळ्यातून कायदेशीररित्या, बेकायदेशीर काही आम्ही करतच नाही, चौकटीत बसून आम्ही तुम्हा सगळ्यांना व्यवस्थित एकेकाला मोकळं करू.
जिल्ह्यात अजून भाजपमध्ये इन्कमिंग कोण आहेत का नाही, मोठे नेते वगैरे चर्चा भाजपमध्ये प्रवेश करणार?
इन्कमिंग
विशाल पाटील यांना तुम्ही अनेक वेळा ऑफर दिले, त्यांनी काय दिले?
आजही ऑफर देतो, जाहीरपणे ऑफर देतो. चांगल्या माणसाला, हे बघा राजकारणामध्ये तुम्ही जर इंग्लिश शब्द आहे फ्लेक्झिबल, म्हणजे काय तर पटकन तुम्ही स्वतःला बदलू शकलं पाहिजे. फ्लेक्झिबल नसाल तर तुमची पार्टी स्टॅग्नंट होते. म्हणजे काय तर पाणी जसं वाहताना मध्ये दगड आला की त्याचं गटर होतं, दगड काढला की पाणी, गटर नसतं, दगड आला. तसं राजकारणामध्ये स्टॅग्नेशन यायचं नसेल तर तुम्ही खूप फ्लेक्झिबल व्हायला लागता. तसं विशाल पाटील तरुण आहेत, खासदार आहेत, हुशार आहेत, अभ्यासू आहेत, आम्ही म्हणतो ते प्रतिसाद देतील. आज सकाळी एका कार्यक्रमात आम्ही एकत्र होतो, ते म्हणाले दादा घाईने चाललात, म्हटलं तुझ्या घरी चाललो. तो हसला, तो म्हणाला की बरोबर जा जा म्हणाला, जा जा म्हणाला उत्साहाने. मग म्हणाला पण प्रत्यक्ष तुझ्या घरी कधी यायचं ते सांग. तर त्यावर ते हसले, बाकी काय बोलले नाही.
कोणते गुण तुम्हाला त्यांचे आवडतात जास्त करून विशाल पाटील यांचे?
कोणाची? विशाल पाटलांचा एक स्वभाव मला बिलकुल आवडत नाही, थोडे ते आतताई आहेत, उतावळी आहेत. डेप्थ त्यांनी वाढवली पाहिजे, पण ती डेप्थ वाढवली पाहिजे याची जाणीव त्यांना आहे, हा त्यांचा गुण आहे. राजकारणामध्ये आपण सर्व गुण संपन्न आहे असं वाटतं, मग घोटाळा होतो. विषय त्याला जाणीव आहे की आपल्याला संधी मिळाली आहे तर आपल्याला करायचं आहे, पण ते नाही आले तर आम्ही आत्तापासून एकोणतीसचा आमचा कॅन्डिडेट तयार करू आणि देवेंद्रजीने ठरवलं तर ते काही करतात.
माईक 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 काढा, माईक काढा.
एक मिनिट.
हां, चला.
अ, तुम्ही भाजपमध्ये प्रवेश करणार असं चंद्रकांत दादा यांनी सांगितलंय. काय नेमक्या भावना आहेत तुमच्या आणि कशासाठी प्रवेश सुरू आहे?
तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे की गेली दहा वर्ष मी राजकारणात आहे.
आणि काँग्रेस पक्षांनी निलंबित आपल्याला केलं, त्यामुळे कुठल्या तरी पक्षात आपल्याला जायलाच पाहिजे. आणि मला भारतीय जनता पक्ष हे देवेंद्र आदरणीय देवेंद्र फडणवीस यांना भेटल्यानंतर मला असं जाणवलं की आपल्या लोकांचं काम करणारा, आपल्याबरोबर राहणारा असा नेत्या नेते ते आहेत. त्यामुळे मी भारतीय जनता पक्षाबरोबर जायचा निर्णय घेतला. कारण तुम्हाला माहिती आहे की चंद्रकांत दादा स्वतः इथे आले आणि त्यांनी आपल्याला आमंत्रण दिलं की आपण आपल्या पक्षाबरोबर यावं. तुमच्याच कार्यकर्त्यांचं मेन म्हणजे आपल्याला कार्यकर्त्यांची मला सर्वात मोठी काळजी आहे आणि मी कार्यकर्त्यांसाठीच राजकारणात आहे. त्यामुळे कार्यकर्त्यांना कसं पुढे जाता येईल किंवा आपल्या सांगलीचं भलं कसं होईल यासाठी मी हा निर्णय घेतलेला आहे. आणि मी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना हे एवढंच सांगितलं की तुमच्या उपस्थितीतच माझा प्रवेश व्हावा आणि त्यांनी ते मान्य पण केलं. आणि तुमच्या प्रत्येक कार्यकर्त्याला न्याय कसा मिळेल याचा मी तुम्हाला शब्द देतो, असा शब्द त्यांनी दिल्यामुळे मी आता भारतीय जनता पक्षात जायचा निर्णय घेतलेला आहे.
तुमच्यासमोर दोन ऑप्शन होते,
अजितदादा
हा
एक अजित पवार,
अजितदादांच्या राष्ट्रवादीची तुमची चर्चा सुरू होती.
हा
हे अजितदादांच्या राष्ट्रवादीची तुमची चर्चा सुरू होती.
भाजप आणि राष्ट्रवादी अजित पवार यापैकी भाजप का निवडला, अजितदादा का निवडला?
का निवडलं?
सांगितलं की आत्ताच.
नाही, अजितदादांशी काय चर्चा झाली होती, त्यापेक्षा काय उजवं वाटलं भाजपमध्ये?
नाही नाही राष्ट्रवादी.
नाही, भाजप हा राष्ट्रीय पक्ष आहे आणि मोठ्या पक्षात जाणं, मी गेले तीन महिने सर्व कार्यकर्त्यांशी चर्चा केली की आपण काय केलं पाहिजे आणि सर्वांचा असा निर्णय झाला की आपण एका मोठ्या पक्षातच जाऊया, म्हणजे राष्ट्रीय पक्षात जाऊया. आणि त्यांच्या इच्छेप्रमाणेच मी हे सगळं केलेलं आहे. कारण गेले दोन तीन महिने मी त्यांच्याशी सगळ्यांशी, अगदी सिनियर लोकांशी किंवा आपल्या सर्व कार्यकर्त्यांशी मी बोलली आहे आणि त्यांनी जो निर्णय दिला आहे तो मी मान्य केला आहे. आणि मी ते सुद्धा सांगितलंय की माझे कार्यकर्ते जे म्हणतील ते मी करणार आहे.
कौटुंबिक पातळीवर चर्चा झाल्यात का? कारण आपले जावई बापू काँग्रेसमध्ये आहेत, विशालदादांचं तुमचं राजकीय बॉन्डिंग चांगलं झालं अलीकडच्या काळात, दोघांचे कन्सर्न झाले का?
हां,
दोघांचं काय मत आहे?
नाही हे बघा, काँग्रेस पक्षातनं आपल्याला काढलं मला म्हणजे, तर तेव्हा आपल्याला कळलं ना की आपल्याला दुसऱ्या पक्षात कुठल्या तरी गेलं पाहिजे, आपल्या कार्यकर्त्यांसाठी गेलं पाहिजे.
गेलं पाहिजे. भाजप बरोबर जाताना त्यांच्यासोबत काय चर्चा झाली का?
हा,
त्यांचं त्यांची मतं घेतली का?
आता पक्षातनच काढल्यावर त्यांची मतं कशी घेणार?
नाही, कुटुंबाच्या कौटुंबिक पातळीवर म्हणतो मला, पक्षाची म्हणून कौटुंबिक पातळीवर.
हा हा.
सांगलीवरून स्टार न्यूज मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.